नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
सर्पदर्शन शास्त्रीय कार्यशाळा उत्साहात संपन्न. भारती विद्यापीठाच्या कृषी व उद्यानविद्या महाविद्यालयात एकदिवसीय शिबिर. भारती विद्यापीठाचे लोकनेते मोहनराव कदम व कृषी व उद्यानविद्या महाविद्यालय कडेगाव येथे सर्पदर्शन शास्त्रीय मार्गदर्शन एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेस माननीय श्री भारत जोशी, संचालक, सर्पदर्शन ऑफ इंडिया, मुंबई हे प्रमुख मार्गदर्शक तसेच वक्ते म्हणून उपस्थित होते. माननीय श्री आदित्य भैया कदम, संचालक, सोनहिरा ॲग्रो तथा मुख्य कृषी अधिकारी, लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव होते. उपप्राचार्य doctor Yuvraj Jadhav, doctor Ranveer Pawar, doctor Charudatta Awtade, doctor Dheeraj Pawar यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिराचे आयोजन कृषी विस्तार शिक्षण विभागाअंतर्गत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संस्थापक स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम व भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. डॉक्टर चारुदत्त अवताडे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना कलाम यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून वाचन प्रेरणा दिन साजरा करण्याचं महत्त्व सांगितलं. विख्यात सर्पतज्ज्ञ भारत जोशी यांनी विद्यार्थ्यांना सर्पांच्या विविध जाती, त्यांच्या ओळखी, विषारी आणि बिनविषारी सर्पांमधील फरक तसेच सर्पदंशानंतरचे प्रथमोपचार याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर नाग, मन्यार, फुरसे, घोणस, धामण आदी जातींची माहिती संगणकीय सादरीकरणाद्वारे देण्यात आली. त्यांनी शेतीत सर्पाचे पर्यावरणीय योगदान अधोरेखित केले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर अधिकराव जाधव म्हणाले, सर्प हे शेतीचे खरे मित्र आहेत. अंधश्रद्धेमुळे त्यांचा नाश होतो. विद्यार्थ्यांनी सर्पसंवर्धनाचे ज्ञान घेऊन समाजात जनजागृती करावी. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक रमेश पवार, डॉक्टर धनश्री निगडे, डॉक्टर वैभव चोपडे यांनी परिश्रम केले. सूत्रसंचालन कुमारी दीपाली माळी हिने केले, तर उपस्थितांचे आभार डॉक्टर धीरज पवार यांनी मानले. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power. Power Marathi news network, एकच नजर, चौफेर खबर.